जनसामान्य लोक राहतात त्यांना एक माफक दरात किंवा त्यांच्या ज्या आरोग्याच्या गरजा आहेत त्या भागवण्याचा प्रयत्न, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण ह्या रुग्णालयाच्या माध्यमातून करण्याचा मानस आहे. बोधिसत्व सहकारी रुग्णालयाची सन्माननीय सभासद हितचिंतक यांना आनंदाची गोष्ट म्हणजे मागच्या 24 पासून आपण निःशुल्क शिबिर इथे चालवतो आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील आणि वेगवेगळ्या स्पेशालिटीचे लोक इथे येऊन रुग्णाला निःशुल्क सेवा देत आहेत. उद्देश त्यामागचा असाच होता की ह्या क्षेत्रामध्ये आपण बऱ्याच काळानंतर आणि लोकांकडून जो एक प्रतिसाद मिळतो त्याला विचारात घेऊन आपण दापोडी येथे हे रुग्णालय सुरू करतो आहे. 8 दिवसामधलं म्हणजे एक दिवस, एका आठवड्याचं जो आपण निःशुल्क शिबिर ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये लोकांना त्याची माहिती व्हावी, आपल्याकडे कुठल्या सेवा उपलब्ध आहेत ह्याचीसुद्धा माहिती लोकांपर्यंत पोहोचावी आणि पुढे आपण या रुग्णालयामध्ये कुठल्या प्रकारची आपण सोयी देता येतील हा त्यामागचा उद्देश होता. आणि खरोखरच सांगायला आनंद काय वाटतोय की या 8 दिवसामधला जो काही आपल्याला प्रतिसाद मिळतो आहे तो प्रतिसाद अत्यंत उत्स्फूर्त आहे. लोकांनी त्यांना साथ देत आहेत आणि आपण ह्याचाच विचार करून पुढे सुद्धा असल्या प्रकारची सेवा लोकांना उपलब्ध करून देण्याचा आपण आपला मानस आहे. ह्या रुग्णालयाचं एक फॉर्मल उद्घाटन आपण 2 तारखेला रुग्णालयाच्या शेजारीच आपण करतोय आणि त्यानंतर रुग्णांना, सर्वसामान्यांना रुग्णालयातून सगळ्या प्रकारच्या सेवा, त्यातलं त्यांचं तपासणी आलं, त्याच्यानंतर बाकीचे त्यांचं सेवा किंवा ॲडमिट करणं वगैरे जे आलं, IPD वगैरे, OPD initially आपण स्टार्ट करतो आहे, नंतर IPD करतो आहे. ह्या माध्यमातून लोकांना जास्तीत जास्त ह्या सेवेचा लाभ होईल. दुसरं असं की ह्या लोकेशनचं एक ॲडव्हान्टेज असं आहे की हे पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या एक सेंट्रल प्लेसमध्ये आहे. आपली बरीच सभासद त्याचबरोबर आपल्या जवळपासच्या भागामध्ये जनसामान्य लोक राहतात, त्यांना एक माफक दरात किंवा त्यांच्या ज्या आरोग्याच्या गरजा आहेत त्या भागवण्याचा प्रयत्न, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण ह्या रुग्णालयाच्या माध्यमातून करण्याचा मानस आहे आणि त्यासाठी हे प्रयत्न आपण केलेले आहेत. मला वाटतं की हे जे दापोडी मल्टीस्पेशालिटी रुग्णालय आहे ही लोकांच्या अपेक्षाला त्यांच्या गरजेनुसार आपण सेवा देण्याचा उत्तम प्रयत्न प्रयत्न असेल आणि पुढेसुद्धा ह्या रुग्णालयाची वाटचाल सुरू राहील. आपण जसं म्हटलं की बोधिसत्व सहकारी रुग्णालयाचा आपला एक उद्देश आहे की एक स्टेप बाय स्टेप आपण जातो आहे आणि ह्या माध्यमातूनच एक स्टेप आपल्याकडे एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं, त्याच्यानंतर आपण एक जागेचा शोध घेऊन त्याप्रमाणे आपलं स्वतःचं हॉस्पिटल उभं करण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. खरोखरच की दापोडी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे आपलं सर्वांचं एक आरोग्यसेवा देणारं एक रुग्णालय आहे, आश्रय आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा हीच विनंती, हीच सगळ्यांना आग्रहाची विनंती, इथे येऊन रुग्णालयातून सेवा घ्यावी.